आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी समीर शेडभो मोठा गाव सांजोबा प्रसन्न तामकडा नवखंडनाथ प्रसन्न सरपंच राजाभाऊ मारणे देवा बावऱ्या गुरु पुरवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला या मध्ये या ठिकाणी संगणमत झालं होतं सामना निकाल देण्यात आला होता दोन्ही बैलगाडी मालकाने संगणमत केला आणि फायनल साठी गाडी पाली सरपंच राजाभाऊ मारणे देवाभावऱ्या ग्रुप उरवडे मुळशी यांचा उजवीला गणेशा पाल आणि डावीला तनिष्का सागराजे घाडगे सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंडके मुरमकरांचा कवाली फोर बाय फोर ही गाडी फायनलसाठी पाहली आणि जी गाडी पाळाली नाही अशी विशालचे राठोर हॉटेल महाराजा पोरगाव तंडा यांचा चेंडू आणि अभिमन्यू खैरे जालना मनोवैया पटाणे यांचा सचिन सचिन आणि चेंडू आणि गणेश आणि कबाले या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानखरे मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान एकूण बक्षिसाच्या किमतीचा विचार केला तर जवळजवळ तेरा लाख रुपये बक्षिसाची रक्कम होती असे मुळशीकरांचं एक पारदर्शक मैदान आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी मातुळजा भावनी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा आणि अनिल कदम विहापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली विठ्ठल फौजी बुलढाणा फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बब्या पाला आणि त्या जोडीला माऊली भैया पनकुले भाटेपुरी जालना यांचा तेजा पाला तेजा आणि बब्या आजच्या मुळशी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरे स्वर्गीय पैलवान तुकाराम बुआ हगवणे माजी सभापती यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी प्रसन्न बोरमाळ गराडे शेठ दगडे बावधन लक्षा ग्रुप बाहुधन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा पाल आणि त्यातून पैलवान सचिन शेठ चव्हाण विनोद शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची रायफल पाहली रायफल आणि लक्षा आजच्या भव्य आणि अशा मुळशी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्या मैदान मुळशी केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी सरकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर भूज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली स्वर्गीय वासी रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर बु यांचा डावीला पाहला बुंगा आणि त्या जोडीला हिंद केसरी पुसेगावचा एक नंबरचा गेल्या वर्षीचा मारकरी आणि महान भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साहिल प्रतिष्ठान द्वारली साहिल हेमंत फुलरे द्वारलीकरांचा हरण्या हरण्या आणि बुंगाच्या भव्य आणि दिव्या अशा मुळशी केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरे स्वर्गीय पैलान तुकाराम आगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदा। असं मैदान आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी भाऊ प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे भाऊद अष्टविनायक श्री स्वयंभू मोर्या प्रसन्न कैलासवासी भागा भैया वडगाव कासिंबे आंबेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली वैभव शेठ दगडे प्रज्वल शेठ दगडे बावधन यांच्या नावावरती नशी वाजमावलं सुंदर अशी गाडी पाली अष्टनायक प्रसन्न स्वयंभू प्रसन्न बैलगाडा संघटना वडगाव काशिंबे आंबेगावकरांचा घरचा असा, असा पाला गुरु आणि मैव्या गुरु मैव्या आजच्या भव्य आणि दिव्या अशा मुळशी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी सुंदर आणि भव्य दिव्या मुळशी केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी क्षितिश दादा मकरंद हगावने भूकुम या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली क्षितिज दादा मकरंद हगवणे भुकुमकरांच्या नावावरती नशीबाजमावलं सुंदर अशी गाडी पाली ध्रोविका धीरशेठ मांडवलकर सासवड संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा हिंद केसरी बादल पाला आणि त्या जोडीला डाविला साई सागरना खुडी बारामतीकरांचा पक्षा पाला पक्ष आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील मुळशी गेरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले स्वर्गीय पैलान तुकाराम हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी श्री मसोवा प्रसन्न सुशीलदा राजेंद्र हगवणे राहुल बापू जाधव पुसेगाव जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी फाली सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओंकार मिसाळ यांचं काळीच पिष्टन बावीस अकरा आणि त्या जोडीला पाला अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण तेजा ग्रुप गिरवी आणि जम्या ग्रुप आरडगाव यांचा सर्जा सर्जा आणि पिस्टन आजच्या भव्य आणि दिव्या अशा मैदानातील मुळशी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानखरी मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं असलेलं मैदान आणि ज्या मैदानामध्ये बैलगाडी मालकांचं हित जपलं जात असं स्वर्गीय पैलवान तुकाराम हगवणे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्याचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम दोन लाख एक्कावन्न हजार रुपये आणि एक नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी प्रसन्न मोईल सेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाली नाचाय प्रसन्न मोह धुमाळ सुजगाव अर्णव शेठ सुरगा सुजगाव आणि साई स्वामीनी सचिन शेठ करत वरचौले कडाव यांचा या ठिकाणी नव विंद केसरी बकासूर पाला आणि त्यातोडीला मनोहर शेठ चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर देवीदास बाळासाहेब मारणे हुरवडे यांचा लखन पाला लखन आणि आजच्या भव्य आणि दिव्या अशा मुळशी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा सुशील दादा अगवणे आणि दादा आगवणे मित्र परिवर्षा वतीनं मनपूर्वक धन्यवाद